जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. चेंबूरच्या चेतनाभूमी अण्णाभाऊ साठे उद्यानामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संपन्न झाली. सदर प्रसंगी कार्यकारी समितीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती आणि अगरबत्ती प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सदर प्रसंगी लोकगीत, वगनाट्य, पोवाडे, लावण्या, दांडपट्टा असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उद्यानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अण्णाभाऊ साठे यांच्या विविध कादंबऱ्या, कथासंग्रह अल्पदरात विक्रीसाठी स्टॉलवर ठेवण्यात आले होते. यावेळी शाहिरांनी विविध प्रकारचे पोवाडे या ठिकाणी सादर केले.
आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या अण्णाभाऊ साठे उद्यानला चेंबूरला सुमननगर या ठिकाणी साजरी होते. आणि आताच गाणे गाऊन आलो आणि लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून आमच्या कलाकारांची कदर केली जाते. दानीदादांचं आभार व्यक्त करतो आणि मस्के दादांचा आभार व्यक्त करून मी फक्त मुखडा अंतरा पेश करण्याचा प्रयत्न करतो. लक्ष असावं. नवीन गाणं आहे माझं. अरे क्रांती नवी झाली लहुजीच्या वाटेन, क्रांती नवी झाली लहुजीच्या वाटेन, अरे घडविला इतिहास अण्णाभाऊ साठेन, इतिहास अण्णाभाऊ साठेन, घडविला इतिहास
घडवला इतिहास अण्णाभाऊ साठेन, घडवला इतिहास अण्णाभाऊ साठेन.
अण्णाभाऊ शाहिराचं ऐकून या गाणं, अण्णाभाऊ शाहिराचं ऐकून या गाणं, या मराठी माणसाची इथं उंचावली मान, या मराठी ऐकून या गाणं,
अण्णाभाऊ साठेंच ऐकून या मराठी माणसाची उंचवली मान.
अरे माझविली खळबळ, आ अरे माजविली खळबळ शब्दाच्या लाटेन, माजविली खळबळ शब्दाच्या लाटेन, अरे घडविला इतिहास अण्णाभाऊ साठेन, घडविला इतिहास अण्णाभाऊ साठेन, घडविला इतिहास अण्णाभाऊ साठेन.
घडवला इतिहास अण्णाभाऊ साठे, घडवला इतिहास अण्णाभाऊ साठे.
जय लहुजी, जय अण्णा आणि जय भीम.
क्रांतिकारी जय भीम.
बहुजनामधले अण्णाभाऊ साठे यांच्या लिखाणावर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांची आहे आणि अनेक वर्षांची मागणी आहे की अण्णाभाऊ साठे ज्या ठिकाणी चिरागनगरमध्ये त्यांनी अनेक कादंबऱ्या लिखित लिहून काढल्या त्याला स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक करावं अशी मातंग समाजाचीच नाही बहुजनांची मागणी आहे.
दुसरा एक प्रश्न आहे की अण्णाभाऊंना मानणारा चाहता वर्ग मोठा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा चाहता वर्ग मोठा आहे, परंतु सध्याची राजकीय परिस्थिती पाहता हे आंबेडकरी समाज आणि अण्णाभाऊचा समाज हा एकत्र येऊन राजकीय नवीन काहीतरी दिशा दिली पाहिजे का, असं आपल्याला वाटतं का?
अत्यंत सुज्ञ असा हा प्रश्न आहे की कारण का बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा कधीही घटनेमध्ये आरक्षणाचं किंवा राखीवचं जेव्हा काही हे आणलं होतं ते काही एका कुठल्या समाजासाठी नव्हतं आणलेलं. आणि आजच्या राजकीय परिस्थितीला आपण जर पाहिलं तर खरोखरच मातंग समाज असो, नवबौद्ध समाज असो, बौद्ध समाज असो आणि दलितातले सर्व बहुजनामधले सर्व लोकांनी राजकीय आपली एक ताकद दाखवण्याची सध्याची वेळ आलेली आहे असं म्हणेन.
आरक्षणमध्ये आरक्षणमध्ये जे अ ब क ड हे जे काय करावं असं असं जे वाटतंय अण्णाभाऊच्या समाजांना, कार्यकर्त्यांना, तर खरंच किती निश्चित टक्के समाजाला त्याचा फायदा होईल?
ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची पार्श्वभूमीच मांडली होती आणि त्या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं मी एक तुम्हाला एक या ठिकाणी एवढंच सांगेन की समता आणि बंधुत्व आणि एक एकता ही संसदेतल्या सं संविधानामधले शब्द आहेत. पण काही लोकांना जर आता आपला विकास साधण्याचा असेल तर त्यांना आरक्षणाचा परिपूर्ण लाभ मिळाला पाहिजे. या याच्यामध्ये कुणाचंही दुमत नसावं आणि याच्यामध्ये कुठलाही वाद नसावा.